हिंगोली येथील लोकसभा निवडणूक 2019ची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आजची शेवटची तारीख होती. आज सर्वच राष्ट्रीय पक्षाने आणि प्रादेशिक पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवर आज हिंगोलीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोहन राठोड यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गाने ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचली. या ठिकाणी निवडणूक अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन राठोड यांनी अर्ज दाखल केला. यावेळी भारिपचे जिल्हाध्यक्ष वसीम देशमुख, रवींद्र वाढे, ज्योतिपाल रणवीर, AMIचे जिल्हाध्यक्ष बुरहान पहलवान या आदींची उपस्थिती होती. न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी भगवान कोल्हे, हिंगोली.
चाचा सामने आओ.
आजपर्यंत आपल्याला असं वाटत होतं की बाबा काँग्रेस, राष्ट्रवादी कधी सत्तेवर असताना BJP आणि सेना विरोधात असायचं, तर आपल्याला असं वाटायचं की बा विरोधी पक्ष आहे, परंतु लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असलं पाहिजे. परंतु आजपर्यंत जे आता 70 वर्षामध्ये विरोधी पक्ष नावाची गोष्ट नाही, नावानी वेगळे आहेत, आतून एक आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं लोकशाही निर्माण करण्याचा हा एक फार मोठा प्रयत्न आहे आणि संविधान वाचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आता राहिले जनतेचे प्रश्न. आता जनतेचे अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, तरुणांचे प्रश्न आहे, सुशिक्षित बेकारांचे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, भ्रष्टाचाराचा प्रश्न, अनेक प्रश्न आहे. आणि त्याला एकमेव उत्तर आहे, जोपर्यंत शोषित पीडित समाजातून वंचितातून नेतृत्व उभं राहत नाही, त्यांच्या हातामध्ये सत्ता येत नाही, तोपर्यंत राष्ट्रीय संपत्तीचा वाटा प्रत्येक नागरिकाला मिळणार नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सत्ता संपादन करून तळागाळातल्या लोकांना राष्ट्रीय संपत्तीचा वाटा त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा संकल्प केलेला आहे.
आपले जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते पहिले मागच्या वेळेस 1600 मतांनी त्यांची हे झाले होते, म्हणजे पडले होते. आणि तुमचं जे तुम्हाला जे आज फॉर्म भरलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की वंचित आघाडीला थोडा धसका बसला त्यांना, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
आमची स्पर्धा किंवा कॉम्पिटिशन ही काँग्रेसची नाहीच आहे. सरळ सरळ जो आमचा सामना होणार आहे, थेट लढत ते शिवसेनेच्या उमेदवाराशी होणार आहे, काँग्रेसचा प्रश्नच नाही आहे.